फलटण येथील उपजिल्हा रुग्णालयात कार्यरत असलेल्या एका महिला डॉक्टरने शहरातील मधुदीप हॉटेलमध्ये आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. ही घटना समजताच शहरातील वैद्यकीय वर्तुळात आणि रुग्णालयात परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. सदर महिला डॉक्टर या मूळच्या बीड जिल्ह्यातील असून त्या फलटण उपजिल्हा रुग्णालयात वैद्यकीय अधिकारी म्हणून कार्यरत होत्या. त्या फलटण शहरातील विद्यानगर परिसरात पेईंग गेस्ट म्हणून राहत होत्या. प्राथमिक माहितीप्रमाणे त्यांनी फलटणमधील मधुदीप हॉटेलमध्ये आपले जीवन संपवले. महिला डॉक्टर अविवाहित असल्याची माहिती मिळाली आहे. आत्महत्येचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झाले नसले तरी काही दिवसांपूर्वी त्यांच्या आणि पोलिसांमध्ये वैद्यकीय सेवेच्या संदर्भात वाद झाल्याची चर्चा सध्या सुरू आहे. त्याच तणावाखाली त्या असल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. घटनेची माहिती मिळताच फलटण शहर पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी पंचनामा करून मृतदेह ताब्यात घेतला असून पुढील तपास सुरू आहे. पोलीस आत्महत्येमागील कारणांचा कसून शोध घेत आहेत. घटनास्थळावरून चिठ्ठी किंवा इतर पुरावे मिळतात का याची पाहणी केली जात आहे. तसेच हॉटेल व्यवस्थापन, कर्मचारी आणि महिला डॉक्टरांच्या निकटवर्तीयांची चौकशी करण्यात येणार आहे.
माझी पुतणी डॉक्टर संपदा मुंडे हिनं काल अचानक आत्महत्या केली. आम्हाला काही न सांगता तिनं हॉटेलमध्ये जाऊन ड्युटी संपल्यानंतर काही न सांगता, नोटिंग न लिहिता त्या हॉटेलला जाऊन आत्महत्या केली. आणि तिनं मधून मधून असं सांगायचे आम्हाला की मला पोस्टमार्टम करताना रिपोर्ट बदलून द्या वगैरे, असा त्रास होतो अधिकाऱ्यांचा आणि मला जर तसा त्रास झाला तर मी सुसाईड करीन असं ती सांगायची अधूनमधून आम्हाला.
त्याच्या अगोदर त्यांनी लेखी तक्रार दिली त्यानं.
ते लेखी तक्रार दिली होती डी वाय एस पीकडे, त्याचं आणखी त्याचा तिला उत्तर आलेलं नाही. ते रिपो पोस्टमार्टम करत असताना म्हणजे तिला जो त्रास व्हायचा तो त्रास ते वेगवेगळ्या स्तरातून तिला त्रास व्हायचा आणि रिपोर्ट बदलून द्या असं सांगायचे सारखे, तिला ते सहन होत नव्हतं म्हणून तिनं सुसाईड करण्याचे बाकीच्या लोकांबरोबर पण सांगत होती की मी मला असा त्रास व्हायला लागला तर सुसाईड करील.
भावना.
बाकी आम्हाला बाकी त्याच्यातलं पुढचं काही माहीत नाही.
Apala avaj न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.